लक्षविधी क्रमांक पाच लक्षविधी क्रमांक पाच पुढे सभापती महोदय माझी लक्षविधी क्रमांक पाच दो दोन आली पण संबंधित मंत्री नसल्यामुळे होऊ शकत नाही आता इथं आहेत आज राज्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक लक्षविधी पुकारा लक्षविधी क्रमांक पाच सभापती महोदय वितरित केल्याप्रमाणे आज राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळामध्ये शिपाईपद कॉन्ट्रॅक्टर ठेवण्याची आज शासनानं योजना आहे इत इतक्या दिवस शासनाने शिक्षक आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिले म्हणजे निवृत्त झाले शिक्षक दिले हे काही दिवस चालले ते आता तेही चाललं आता शिपाई हे इतकं महत्त्वाचं पद आहे शिपाई म्हणजे आपल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतली मुलं मुली त्या शिपायाला मामा म्हणतात आणि हे मामा तुम्ही खाजगी केलं तर ते लक्ष देऊ शकत नाही काय काय पाचवीची मुलं शीसुद्धा करतात ही शिपाई लोक ती शीत काढतात पण शिपचा माणूस ती शी काढू शकत नाही आणि मुला न्याय न्यायशिवाय देऊ शकत नाही हा मुला मुलींना हा शिपाई म्हणजे मामा वाटतो आईचा भाव वाटतो इतक्या आपुलकीने वागत असतात आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धती दिलेला तो कुठल्याही कामाला येऊ शकत नाही आमचा शिपाई गावात जातो शाळेची काम बघतो गावात काय नाही जाण तो झाड लोट सगळे त्याकडून होत आहे आणि हे असं असताना शासनानं शिपाईपदसुद्धा कॉन्ट्रॅक्ट केलं कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमचा माणूस तो इतकी घाण काढू शकत नाही आणि न्याय देऊ शकत नाही वेळ देऊ शकत नाही अशा पद्धतीनं आम्हाला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम नको आहे शिपाई नको आहे शिक्षक नको आहे प्राध्यापक नको आहे कुठली नको आहे पण शासनानं शिपाईपद हा महत्त्वाचा विषय असताना सुद्धा शिपाई शिपाईपद आम्हाला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम देते ही काही योग्य नाही ती देऊ नये आम्हाला शाळेचा पेमेंट होता शिपाई पाहिजे आणि त्याने न्याय इतक्या दिवस दिलेला आहे पिढ्यात पिढ्या चालत आलेले आहे आताच काय शासनाला डॉक्टर आषयाला मला माहिती नाही पण शासनाने शिपाई पद दिला तर आमचे अनेक कामं थांबतील मुला मुलींची संरक्षण व्हायचं थांबेल अशा पद्धतीने या विषयाला शास्त्राने अशा पद्धती घातो असं आहे असताना आमचं शिपाईपद आहे हे नियमित पेमेंटवर द्यावं पहिले होतं असं ठेवावं कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम देऊ नये आणि हे दिलं तर आमच्या शाळा सगळ्या जे कामाशिवाय थांबतील घाण हज घाण होईल झाडून लोटं ते होऊ शकत नाही एखाद्या मुला शी काढू शकत नाही आणि तो अशा पद्धतीनं मुला मुलीच्या संशयित करू शकत नाही माझी विनंती शासनाला आहे की हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आम्हाला नवं पहिली होती त्या पद्धतीने पेमेंटवर शिक्षक ठेवावं ठेवणार आहे का हे आम्हाला सांगावं